नमस्कार, आपण पाहत आहोत Parivartan twenty four news. Solapur महानगरपालिका बांधकाम परवाना विभागाचे उप अभियंता नीलकंठ मठपती यांच्या भ्रष्ट कारभार विरुद्ध सादिक शेख यांचा आमरण उपोषण. सोलापूर प्रतिनिधी. सोलापूर महानगरपालिका बांधकाम परवाना विभागाचे उप अभियंता नीलकंठ मठपती हे गेल्या अनेक वर्षापासून महानगरपालिका बांधकाम परवाना विभाग येथे आपल्या पदाचा दुरुपयोग करून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. बांधकाम परवाना विभाग येथे अनेक बांधकाम परवाना, वापर परवाना, हार्डशिप अनेक प्रकरणात प्रत्येक फाईल मागे लाखो रुपये उचलले आहे. सोलापूर शहरात अनेक अनधिकृत इमारतीवर कारवाईसाठी नोटीस पाठवून वरिष्ठ अधिकाऱ्यांना न सांगता परस्पर अनधिकृत इमारतींच्या मालकांकडून प्रकरण दाबवण्याच्या नावाखाली लाखो रुपयेचा भ्रष्टाचार उप अभियंता नीलकंठ मठपती यांनी केला आहे. बांधकाम परवाना विभागातील माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी मागितलेली माहिती न देऊन स्वतःचा भ्रष्टाचार यांनी लपवलेला आहे. शहरातील अनेक बिल्डर्स, डेव्हलपर्स वेगवेगळ्या माफियासोबत आर्थिक संगनमत करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून आपल्या पदाचा दुरुपयोग केला आहे. अनेक अनधिकृत इमारतीवर कारवाईसाठी अनेक लोकांनी त्यांच्याकडे तक्रारी अर्जाच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर त्या तक्रारदारांना फक्त कागदावर कारवाई दाखवून अनेक अनधिकृत बिल्डिंग माफियांना पाठीशी घालण्याचा काम उपअभियंता मठपती यांनी करत आहे. उपअभियंता नीलकंठ मठपती यांनी आजपर्यंत ज्या ज्या टेबलवर कार्यरत असून काम केला आहे त्या सर्व टेबलचे आजपर्यंत केलेल्या सर्व प्रकरणाची व प्रत्येक फाईललाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून तपासणी करावी. बांधकाम परवाना विभागात कार्यरत असलेले अ उप अभियंता नीलकंठ मठपती यांच्या खातेनिहाय चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई करा म्हणून दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर मंगळवारपासून सादिक शेख यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे आमरण उपोषणाची सुरुवात केली आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही. माध्यमांशी बोलताना सादिक म्हणाले आहे की, सोलापूर महानगरपालिका बांधकाम परवाना विभागाचे उपअभियंता नीलकंठ मठपती यांच्या भ्रष्टाचाराबाबत गेल्या एक वर्षापासून सादिक शेख हे मंत्रालय, विभागीय आयुक्त पुणे, सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय, सोलापूर महानगरपालिका कार्यालय यांच्याकडे वेळोवेळी तक्रारी अर्जाच्या माध्यमातून पाठपुरावा केला असून आजपर्यंत सोलापूर महानगरपालिका कार्यालयाच्या वतीने सादिक शेख यांच्या तक्रारीची दखल घेण्यात आली नाही. म्हणून ते दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर मंगळवारपासून सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालय पूनम गेट येथे बांधकाम परवाना विभागाचे उपअभियंता नीलकंठ मठपती यांची खतीने हे चौकशी करून तात्काळ निलंबनाची कारवाई म्हणून आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत उपअभियंता नीलकंठ मठपती यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत सादिक शेख आमरण उपोषण सोडणार नाही, असा इशारा सादिक शेख यांनी दिला आहे.
नमस्कार, मी सादिक शेख, प्रदेश अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे जिल्हाधिकारी कार्यालयापाशी माझ्या बेमुदत धरणे उपोषणाचा या ठिकाणी तिसरा दिवस आहे. मी गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण करत आहे. या आमरण उपोषणाचा विषय असा आहे की सोलापूर महानगरपालिका बांधकाम परवाना विभागचे उपअभियंता नीलकंठ मठपती यांची खात्याने चौकशी करून तात्काळ यांना निलंबित करा म्हणून मी गेल्या एक वर्षापासून मंत्रालय, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय, सोलापूर महानगरपालिका यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. सोलापूर शहरात अनधिकृत इमारतीबाबतीत व त्याचबरोबर हार्डशिप वापर परवाना यामध्ये प्रत्येक फायलीमध्ये लाखो रुपये घेऊन नियमबाह्य परवाने नीलकंठ मठपती यांनी दिले आहे. त्यासाठी या विषयावर मी गेल्या एक वर्षापासून पाठपुरावा केला आहे, परंतु कुठलीही दखल महापालिका आयुक्तांनी घेतली नाही म्हणून मी गेल्या चोवीस सप्टेंबरपासून वीस ऑक्टो चोवीस सप्टेंबरपासून वीस ऑग ऑक्टोबरपर्यंत सतरा दिवस सातत्याने बेमुदत धरणे आंदोलन केला, परंतु त्या बेमुदत धरणे आंदोलनाची कुठलीही दखल या ठिकाणी घेण्यात आली नाही म्हणून परत या ठिकाणी मी आमरण उपोषणाची सुरुवात केली आहे. जोपर्यंत माझ्या मागणीला यश मिळत नाही, जोपर्यंत माझी दखल घेत नाही, तोपर्यंत अशाच पद्धतीने हा आमरण उपोषण या ठिकाणी सुरूच राहणार.
कुठले अधिकारी वगैरे आलेत का तुम्हाला काय विचारपूस करण्यासाठी?
आतापर्यंत कुठल्या अधिकाऱ्याने आले नाही. मी स्मरणपत्र मान्य आयुक्त सोमप्पा व त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवून दिलेलं आहे. आज देखील स्मरणपत्र दोन म्हणून मान्य जिल्हाधिकारी व त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे पाठवून देणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.